नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत साबुदाण्याची मोकळी सुटसुटीत खिचडी. ही खिचडी मोकळी होण्यासाठी काय काय करावं ही छोट्या छोट्या टिप्सही मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मोकळी सुटसुटीत खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा हा परफेक्ट भिजला पाहिजे. ह्यासाठी आपण इथे एका पातेल्यामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल त्या अंदाजाने तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. साबुदाणा आपण 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण साबुदाणा बुडेल इतपत पाणी टाकणार आहोत, त्यापेक्षा हलकं थोडंसं वर असं पाणी घेणार आहोत, जास्त पाणी घेणार नाही आहे. हे बघा, एवढंच जास्त एक्स्ट्रा पाणी घ्यायचं आहे. आणि आपण हे झाकण लावून 2-3 तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, साबुदाण्याची क्वांटिटी मस्त डबल झालेली आहे. हा मोकळा आणि सुटसुटीत साबुदाणा झालेला आहे. पाण्याचं प्रमाण हा परफेक्ट झाल्यामुळे साबुदाणा छान भिजलेला आहे आणि हा हलका झालेला आहे. हे बघा, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे हा साबुदाणा. असा साबुदाण्याची जर तुम्ही खिचडी बनवाल तर खिचडी मोकळी आणि सुटसुटीत होते. आता आपण गॅस पेटवून त्यावर एक कढई ठेवून घेऊ. कढई छान तापली की 2 मोठे चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेलामध्ये जिरा टाकून छान जिरं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. 3-4 हिरव्या मिरच्या त्यामध्ये तोडून टाकून छान फोडणी तेलावर परतवून घेऊया. आता ह्यातच आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो छान मस्त मऊ होईपर्यंत परतवणार आहोत आपण. हळद आणि मीठ टाकून घेऊ. साबुदाण्याचा अंदाज घेऊनच आपल्याला मीठ टाकायचं आहे. जर हा साबुदाण्याची खिचडी तुम्ही उपवासासाठी वापरत असाल तर त्यामध्ये तुम्ही टोमॅटो अवॉइड करा, ते टाकू नका. आता याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा चिरून आपण टाकणार आहोत. झाकण ठेवून एक वाफ काढून देऊ. आपला बटाटा छान शिजतोय तोपर्यंत आपण दाण्याचा कूट तयार करून घेऊ. हे बघा, अशी भरड तयार करायची आहे. आता यामध्ये हळद मीठ टाकलं होतं, त्यामध्ये आपण बटाटे छान फिरवून घेतलेले आहेत. आता हलक्या हाताने हा साबुदाणा ह्यामध्ये सोडायचा आहे. साबुदाणा मस्त मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया.
आणि मिक्स करताना आपण हलक्या हाताने मिक्स करणार आहोत. हे बघा, साबुदाणा असा ट्रान्सपरंट झाला की समजायचं साबुदाणा शिजत आलेला आहे. आपला साबुदाणा अर्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आता दाण्याचं कूट टाकणार आहोत आपण. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून थोडी साखर टाकायची आहे आपल्याला. साखर ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलात तरी चालेल, पण साखरेमुळे छान चव येते ह्याला. आता हे सर्व पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ, म्हणजे साखर ह्या साबुदाण्यामध्ये सर्वत्र लागेल. हलक्या हाताने सर्व मिक्स करून घेणार आहोत आपण. अगदी एकच मिनिट आपण वाफ काढणार आहोत. तोपर्यंत आपण हे शेंगदाणे आहेत ते तुपामध्ये पुन्हा एकदा छान परतवून घेऊ. ऑलरेडी आपण दाण्याचा कूट टाकला होता, पण आता हे शेंगदाणे तुपामध्ये परतवून तेही आपण वरून टाकणार आहोत. म्हणजे खाताना दाताखाली आले की छान लागतात. आपली खिचडी मस्त हलकी आणि मोकळी झालेली आहे. वरून हे तुपात परतवलेले शेंगदाणे आपण टाकून घेऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. मस्त तयार आहे आपली साबुदाण्याची खिचडी. अगदी हलकी आणि मोकळी झालेली आहे ही खिचडी, जराही चिकट झालेली नाही. आपला साबुदाणा छान भिजला होता म्हणून मस्त मोकळी खिचडी तयार झालेली आहे. आणि सोबत आपण दही घेणार आहोत. ही साबुदाण्याची खिचडी दह्याबरोबर अप्रतिम लागते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ कसा झाला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. तर फ्रेंड्स बाय, पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.